मालवणी भाषेइतकाच तिथला हापूस आंबा गोड व रसाळ. हा आंबा देशाबरोबरच परदेशात चढ्या दराने विक्री केला जातो. जास्त पैसे देऊनही नागरिक हा आंबा खरेदी करून आस्वाद घेत असतात. हाच हापूस आंबा मुंबई पुण्याबरोबरच बेळगावमध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे बेळगावच्या नागरिकांना सीझनपूर्वीच हापूस आंब्याचा आस्वाद घेता येणार आहे. फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा आंबा हा बेळगावमध्ये दाखल झाला आहे. हापूस आंब्याचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून हा आंबा बेळगावमध्ये आला आहे. हा आंबा प्रतवारीनुसार 1100 ते 2100 रुपये प्रति डझन दराने विक्री करण्यात येत आहे.
1000 रुपये, 1100, 1200, 1300, 1300, 1400 रुपये, 1500, 1500, 1500, 1600, 1600, 1600 एपी. एकच बॉक्स, एकच स्पेशल. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200, 1300, 1400, 1500, 1500, 1600, 1600, 1600, 1600, 1700 रुपये, 1700, 1700, 1800, 1900 रुपये, 1900, 2000, 2000, 2000, 2000, 2000 एपी.
दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात दाखल होणारा हापूस यावर्षी जानेवारी महिन्यातच आल्याने यावर्षी बरेच महिने हापूस आंबा चाखायला मिळणार आहे. मालवण येथील बागायतदार संदीप कोरगावकर, विजय दोलम, जगदीश गावकर आदी हा आंबा घेऊन बेळगावमध्ये आले होते. त्यानंतर शीतल जमखंडी, नूर हंचिनमनी, अमजद पठाण आदींनी पहिला सवाल लावला. तर होलसेल विक्रेते MB Desai and सन्सचे संचालक नितीन देसाई व संदीप देसाई यांच्याकडे हा आंबा विक्रीसाठी उपलब्ध आहे. धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये 5,500 गुंतवा व मिळवा रुपये 5,00,000 66 महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये 550 प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 5,500 प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये 550च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078. क्षेत्रीय कार्यालये बेळगाव, पुणे, मुंबई, दिल्ली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूर, गोवा, नाशिक, सांगली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.